मला बखळ अडचणी आहेत.
हम्म.
आमच्या इकडे रस्ता नाही, पाण्याचे नळ नाहीत, आमच्या पायाखालून सर्प इचू किडे चलेत तरी आमच्या इकडे
हम्म. हम्म.
आलं नाही.
यायला कोणी रिकामं नाही. फक्त मतदान आल्यानं आमचे म्हणतात यादीत नाव द्या, तुमचे आधार कार्ड घेऊन या, तुमचं नाव यादीत आलं नाही आलं ते विचारायपूस करायला आमच्या घरी येतात.
हा ना येतात तर कोणी येत नाही आता.
बाकी आता कोणी नाही, आम्ही मेले का जिते आहेत म्हणून बघाय आमच्या इकडे कोणी आले नाही आतापर्यंत.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं डी सी नाईन मराठी न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज अ, वसमत येथील पोस्ट कॉलनीमध्ये आहे. इथल्या लोकांना रस्ते नाही आहेत, नाल्या नाही आहेत आणि आज अ, चार दिवसाखाली जो जोरदार पाऊस झाला त्यामुळे पण अ, लोकांच्या घरात पाणी गेले आणि लोकांचं मोठं नुकसान झालं इकडल्या भागातील. आणि यांना चौकशीसाठी, पंचनाम्यासाठी कोणीही पाहण्यासाठी आलं नाही. आपण पाहू शकता आपल्यासोबत इथं महिला आहेत. मला आज सरांनी कॉल केला होता की आमच्या भागातील नाल्या आणि रस्ते नसल्यामुळे हा येणे करण्यासाठी अ, मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि आपल्यासोबत स्वतः आता महिला आहेत, तिथल्या अडचणी काय काय आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
आज आम्ही येथे पंचवीस वर्ष झाले हाव, आमचे मतदान आता सगळं हा येतशी. आम्हाला कोणीही येथं वारस म्हणून कोणीही नाही. आमच्याला नाल्या नाहीत, पाणी नाही, आम्हाला रोड नाही. आम्हाला एवढीच विनंती आहे. आता सरपंच सुद्धा जातात आमच्या पायातून. हा, आमची काहीही मागणी नाही. आम्हाला रोड आणि नाल्या आणि पाणी एवढंच आमची एवढीच मागणी आहे. आणि घरादारात आमच्या पाणी शिरलेलं आहे, पण कोणीही इकडं आलं नाही.
बरं, आपण पाहिलं असेल की इकडल्या लोकांना अ, नाल्यावर रस्ते नसल्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतो आणि अ, नाल्या वेळेवर साफ करणं तर दूरच राहिलं, इकडल्या भागात चक्क नाल्या नाहीत अशी माहिती कळते आणि त्यामुळे मोठा रोगराई पण पसरते आणि इकडल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आपण अ, या भागामध्ये किती वर्ष झालं राहता आणि तुम्हाला काय काय अडचणी आहेत सध्या?
आम्हाला बखळ अडचणी आहेत.
हम्म.
आमच्या इकडे रस्ता नाही, पाण्याचे नळ नाहीत, आमच्या पायाखालून सर्प इचू किडे चलेत तरी आम्ही या घरात राहायलो.
हम्म. हम्म.
आम्हाला घर सोडता येईना झालं, कारण काय आम्ही घेतलेलं आहे ना, कसं सोडून जावं?
हम्म.
आम्हाला हे रोड करून द्यावं, आम्हाला आमची एवढी मागणी आहे.
हम्म. बरं, आता जे पाऊस झाला त्या पावसामध्ये तुमचं काय काय नुकसान झालेलं आहे?
बघा कोणी कोणी नाही आलं, कोणीच नाही आलं आमच्या इकडे
तुमच्यासाठी कोणी इकडे विचारपूस करण्यासाठी आलं होतं का? हम्म.
कोणीही आलं नाही.
यायला कोणी रिकामं नाही. फक्त मतदान आल्यानं आमचे म्हणतात यादीत नाव द्या, तुमचे आधार कार्ड घेऊन या, तुमचं नाव यादीत आलं नाही आलं ते विचारायपूस करायला आमच्या घरी येतात.
हा ना येतात तर कोणी येत नाही आता.
बाकी आता कोणी नाही, आम्ही मेले का जिते आहेत म्हणून बघाय आमच्या इकडे कोणी आले नाही आतापर्यंत.
बरं, एकंदरीत आपल्यासोबत या सगळ्या महिला इथं एकत्रित झाल्यात आणि त्यांची एकच मागणी अ, आहे की त्यांच्या भागामध्ये रस्ता आणि नाली झाली पाहिजे आणि त्यांचे मुलं बाळं शिक्षणासाठी अ, जेव्हा घराच्या बाहेर जायचं असते तर त्यांना जायला सुद्धा रस्ता नाही.
हा हो, रोड आणि नाली. मग हा.
एवढी बिकट परिस्थिती या भागातली झालेली पाहायला मिळते. पण तरी पण याची कुठेही प्रशासन दखल घेताना पाहायला मिळत नाही. सकाळी मला सरांचा कॉल आला आणि त्यांनी पूर्ण इथल्या भागाची परिस्थिती सांगितली. त्यानंतर मी इथं पोहोचल्याच्या नंतर मला पण देखील ही परिस्थिती त्यांनी सांगितल्याप्रमाणे दिसली आणि अ, नगरपालिका जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करते असं एकंदरीत वाटायला लागलं. आपल्यासोबत स्वतः सर आहेत. सर, अ, आपण इथं किती दिवस झालं राहता आणि ही परिस्थिती किती दिवसापासून अशीच आहे?
आम्ही
नगरपालिकेनं याच्यात काही सुधारणा केली नाही?
नाही नाही नाही.
आम्ही इथं पंधरा वर्षापासून राहत आहोत सर.
हम्म.
पंधरा वर्षापासून आम्हाला इथं रस्ते आणि नाल्या यांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
इथं जे मुलं असतात शाळेंना जायला, त्यांना शाळेतसुद्धा जाता येत नाही आणि दुर्गंधी असल्यामुळे भरपूर रोगराईचा रोगराईचे जे प्रश्न आहेत ते निर्माण होत आहेत. त्यासाठी नगर परिषदला वारंवार सांगूनसुद्धा इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनासुद्धा वारंवार अर्ज करूनसुद्धा त्यांनी याकडे काळाडोळा कानाडोळा केलेला आहे. आमची अशी मागणी आहे की समोर जर यांच्या आरोग्याला धोका झाला त्यासाठी प्रशासन जबाबदार असेल काय? तर त्यामुळे प्रशासनाने त्वरित याच्यावर उपाययोजना करावी, नाही ना नाहीतर आम्ही यांच्यासमोर आंदोलन, सर्व लोक आम्ही आंदोलन करू, ही आमची भूमिका असेल.
तर आपण पाहिलं असेल एकंदरीत अ, यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. इथं नाल्या साफसफाई नसल्यामुळे आणि चक्क रस्त्यावर पाणी साचल्यामुळे अ, इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता तरी नगरपालिका या इथल्या भागातल्या अ, नागरिकांच्या समस्येकडे पाहणार का? आणि सरनं सांगितल्याप्रमाणे इथल्या भागातील सर्व महिला व नागरिक हे आक्रमक झालेले पाहायला मिळतात. तात्काळ यांच्या अ, नाल्या व रस्ते दुरुस्त नाही केले तर हे आंदोलन देखील करण्यात अशी यांनी इशारा दिला आहे. Deva Chapte, D C nine Marathi news.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.